सांगली येथे मच्छी मार्केट येथील जुन्या जागेमध्ये भव्य व सुसज्ज मार्केट उभारण्याचा उद्देश गेली वीस वर्ष पाठपुरावा करून माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांच्या माध्यमातून नवीन इमारतीसाठी मंजुरी मिळाली. या माहितीकरिता व त्याचे भूमिपूजन समारंभाकरिता मत्स्य व्यवसाय व बंधारे मंत्री महाराष्ट्र राज्य निलेश राणे यांच्या हस्ते दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार असल्याची माहिती माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या प्रसंगी माजी आमदार नितीन शिंदे, भाजप महिला आघाडी उपाध्यक्ष नीताताई केळकर, श्रीरंग केळकर व आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Bharatiya Janata पार्टीचे आमचे नेते, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास खात्याचे मंत्री श्री नितेशजी राणे यांचा दहा तारखेला, शुक्रवारी दिनांक दहा तारखेला सांगलीचा दौरा होतोय आणि विशेष करून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं जे अद्ययावत मच्छी मार्केट बांधलं जाणार आहे त्याचं भूमिपूजन सकाळी साडे अकरा वाजता त्यांच्या हस्ते होणार आहे.